Hi guys, good morning मित्रांनो. आणि आम्ही आलेलो आहेत मोरगव्हाण डॅममध्ये जाळं काढायला आणि आम्ही 40 किलो मासे टार्गेट ठेवलेलं आहे. तर बघ किती निघतात. तर चला, व्हिडिओ शूट जाळ्या आणि ते तिकडं तितक्या लांब पोच आहे आमचं. कैची कुठे आहे कैची? ह्या कैचीपासून तर त्या तिकडं कैची आहे.
कैची लय लांब आहे मित्रांनो. बघा, आता काढायला करू सुरुवात जाळे.
आणि खालचे जाग्यावर जाळे लागेल, जाग्यावर मित्रांनो.
जाळे लागले मित्रांनो.
हे बघा. अरे भाई साहब, जाग्यावर जाळे लागायचं म्हणलं मग असं कसं होणार? करून भाऊ, काय सांग.
लय अवघड होणार आहे मित्रांनो. आता जाळे जागेवर जाळे लागले मित्रांनो. निघले बघा मित्रांनो, निघले निघले.
चला, इथं काय आहे हे बघा. करून भाऊ दोर सोडायलाय.
दोरी सोडायला मित्रांनो, बांधली होती मी काय. हे बघा प्लास्टर.
प्लास्टर ते करून भाऊ देल मागं ठेवून हे खर्च बी काढायला. त्याला भिजून घेतलंय हे बघा. माशासाठी मित्रांनो, माशा माशा.
माशासाठी मित्रांनो. इथं काहीतरी वडायला मित्रांनो बघा.
वडायला.
हे बघा,
लय मोठी माशी आहे, लय मोठी माशी आहे.
मित्रांनो बघा.
ओ भाई, केवढी माशी! ओ भाई, एक संगा दोन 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 एक संगा. ओ भाई साहब, काय हे बघा.
शेअर सबस्क्राईब
ओ भाई, लाईक, शेअर, सबस्क्राईब. हा, आमच्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा लवकर, कारण की एका संग दोन दोन मिरग्याला आल्या. इथं बी काय पाहू पाहू.
वडू लागलं मी.
वडू लागला? नाही नाही.
मित्रांनो, इथं हे खेळायलाच काढून घेऊ आपण.
पहिले हिला काढ, मोठी आहे ही, जाईन पळून. हे ध्यान ठेवून लागते एक एक माशी. ही बघा. अरे भाई साहब, कठीण भाऊ, केवढी मोठी माशी आहे भाई साहब.
हे बघा केवढी मोठी माशी.
केवढी मोठी हो, बंद कॅमेऱ्यात सुद्धा बसन. कम से कम 3-4 किलोची आहे बघा.
हे बघा.
नाही मित्रांनो, अर्धा तीन पावचीची आहे. ओ भाई, ओ रे भाई साहब, ओ हो हो हो, काडी चांगली कचन भाऊनी. चला, हे बघा, कचन भाऊ तिल नाही इकडे तिकडे पळवायला.
हे बघा मित्रांनो.
हे बघा ओमफो टाकून दिखावते.
खऱ्यामध्ये.
टाकले बघा मित्रांनो खऱ्यामध्ये. हिला बी घेऊ लगेच काढून.
हिला बी लगेच काढून घेतोय म्हणतोय कचून भाऊ. लवकर लवकर. आम्ही 40 किलो माशा टार्गेट ठेवलेलं आहे. आता लोक 1-1.5 किलो माशा झाल्यात आमच्यापाशी.
1-1.5 किलो माशा झाल्या मित्रांनो. व्हिडिओ शॉर्ट लोक पहा मित्रांनो.
हे बघ, इथून मी खालून दाखवेल तुम्हाला. ओ बाय, अरे पळाली, ओय पळाली. खचे टाक कचून भाऊ, दाखव एकदा.
हिला बी टाकून देऊ आपण खऱ्यामध्ये.
चलो चलो, डाल दो. डालना ही पड़ेगा तुम्हें. अरे बोटे झाग गए सगळे कॅमेरे पे.
पुढं पाहू मित्रांनो अजून काय येतंय.
माझ्या हिशोबाने मोठी माशी यायला पाहिजे. बस झाली आता ती कॉमेडी फॉमेडी.
बस झाली मित्रांनो, आता मोठी माशी यायला पाहिजे मित्रांनो आता.
ते कधी येते मोठी माशी? काय वाटलं करून भाऊ तुला?
येईन इथं काहीतरी.
माशी आहे का?
माशी आहे, सुपर नस आहे बघा.
सुपर नस बघा.
सुपर नस.
ओ भाई सब, सुपर नस हे बघा.
त्याला घेऊ आपण काढून लगेच.
ओ भाई साहब.
हे बघा.
हे बघा, छोटा आहे खूप.
सोडून द्यायचं मित्रांनो याला. याला नाही घ्यायचं आपल्याला.
लाईक करा चला.
लाईक, शेअर,
सबस्क्राईब
मित्रांनो.
ओके भाई.
काहीतरी वडायला मित्रांनो.
वडायला?
वडायला इथं मित्रांनो.
भाऊ, केवढी माशी मोठी असायला पाहिजे.
मिरगल.
ओ भाई, मिरगल, पण पहिल्या मिरगल येऊन मोठी आहे.
हे बघा.
ओ भाई साहब.
थांबा ना मित्रांनो.
थांबना झाली ती म्हणायला नाही मला पोहायचंय.
बघा मित्रांनो.
ओके भाई साहब.
बघा, हिला घेऊ काढून आपण.
काढून घे पटकन. लयच फटफटायली तिथं. तिला एक बुका टाकू का? नाही मी तुझ्या माशी मारत नसतात म्हणून जाऊ द्या. नाही तर धरून फाडच असतं तिला.
पाहून फाडणार होता हिला मित्रांनो.
पण माशी आहे म्हणून जाऊ द्या. मातीत नसतात माशीला. ओके. ये चौका चौका मार दे. ओ भाई साहब, ये मिर्गल अभी चौका मार के आई थी गाइस, क्रिकेट खेल रही थी, है ना करण भाई?
हा भाई. हे बघा, हे बघा, घेतली काढून मित्रांनो.
हा.
हे बघा, आणि हिला देऊ टाकून खऱ्यामध्ये.
हिला दिलं टाकून करून भावनी आपल्या खोक्यात.
ओ भाई, ही बघा काड्या नुसते बेजात करतलेत. आम्हाला माश्या पाहिजेत 50.
बेजार करावे मित्रांनो.
40 किलो माशा कहाँ से लाएंगे अपन? पानी में से लाएंगे, है ना कचन भाई?
हा.
हे बघा मित्रांनो, काडी केवढी लागली.
थोड्या लंबे लागायला मित्रांनो, बघा.
ओ भाई.
तर काहीतरी वडायले मित्रांनो.
वडायला?
वडायले, वडायले मित्रांनो. बघा राहू मित्रांनो, राहू.
राहू पुन्हा एका खाली.
पुन्हा काय नाही मित्रांनो, हे बघा.
ओ भाई सब राहू.
राहू. याच्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो.
लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. ते बघा. ओय, दिशान झालं राहू आम्हाला. जा, साइड में हो जा. ये देखो.
बघा मित्रांनो.
हे बघा, राहू काढून घेतला कचन भाऊने आपल्या.
याला टाकून देऊ खऱ्यामध्ये मित्रांनो.
दल टाकून कचन भाऊन खर्च टाकायला बसून मी ना, तुम्ही म्हणतो ना खाली टाकायले. हे बघा.
खऱ्यात टाकायला मित्रांनो. आप कहाँ कहाँ से वीडियो देख रहे हो, वो भी बता देना गाइस कमेंट में.
तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघाल ते बी सांगा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच.
एडिटिंग करना लागते. मी बोललो.
ओ भाई.